नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, आमच्या मूळ गावी आहोत बोरघर येथे आणि आमचे गुरुवर्य मार्गदर्शक आदरणीय बाबुराव ठकूजी वालकोळी बाबा अ, यांच्या घरी आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी अ, मी उपस्थित आहे. आज त्यांची बऱ्याच दिवसांनी भेट झाली आणि एका तरुणाला लाजवेल असा त्यांच्यामध्ये उत्साह या पंच्याण्णव वर्षीसुद्धा अ, त्यांच्यामध्ये दिसून येतो आणि निश्चितच असं हे व्यक्तिमत्व आमच्या सर्व गावकऱ्यांसाठी आणि विशेषतः माझ्यासाठी खूप अ, प्रेरणादायी असं आहे. नेहमी नेहमी मी जेव्हा गावाला येतो तेव्हा मी जाणीवपूर्वक त्यांची भेट घेत असतो. त्याप्रमाणे आजही अ, मी गावाला आलो तर मला त्यांची भेट घेण्या वाचून राहवलं नाही. शिवाय आज गुरुपौर्णिमा आहे आणि अशा वेळेस आपल्या आयुष्यामध्ये अ, अनेक लोक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या अ, गुरु म्हणून, गुरुजी म्हणून, मार्गदर्शक म्हणून आपल्या आयुष्यामध्ये अ, प्रकाश देत असतात. त्यापैकी हे एक व्यक्तिमत्व की ज्यांनी अ, कायम अ, एक सकारात्मक वृत्ती राखण्याचा आणि चांगल्या काम करण्याचा प्रकाश आमच्या आयुष्यामध्ये अ, टाकला. तर अशा आदरणीय गुरुवर्य बाबुराव ठकूजी वालकोळी बाबांना भेटून मला खूप आनंद झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांनी आज आम्हाला विनंती केली की अ, आजच्या या गुरुपौर्णिमेनिमित्त अ, मी एक भजन म्हणून दाखवतो, तर ते सुद्धा भजन आज ते आपल्याला म्हणून दाखवणार आहे. धन्यवाद. आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि कृषीभूषण बबन अ, होनाजी बांबळे हेही उपस्थित आहेत आणि त्यांच्या समवेत आमचे, जसं मी सांगितलं की गुरुवर्य आणि मार्गदर्शक आणि आम्हाला कायम आदर्शवत असणारे अ, बाबुराव ठकोजी वालकोळी अ, हे सुद्धा उपस्थित आहेत. अ, आज बऱ्याच दिवसांनी त्यांना भेटीचा योग आला आणि जो उत्साह एखाद्या तरुणाच्या ठिकाणी असतो तोच उत्साह अ, या वयात सुद्धा अ, त्यांच्याजवळ आहे. अ, त्यांनी अ, आज ते एक भजन अ, म्हणून दाखवण्याची त्यांनी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी ती भजन म्हणून दाखवण्याची विनंती मान्य केली आहे. तर बाबांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं भजन अ, आम्हाला म्हणून दाखवावं. आजच्या या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अ, त्यांनी आम्हाला भजन म्हणून दाखवावं अशी मी त्यांना अ, विनंती करतो. हं.
करू सुरुवात.
हो हो.
हा, आज तसा नाही आवाज राहिला.
हां.
आवाज खराब झाला आहे.
हां.
I I देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, सत्य हीच माझी वाचा, सत्य हीच माझी वाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा. देव पाव यासी गेलो, देव पाव यासी गेलो, तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.